आंबेगाव तालुका सह्याद्री सातपुडा सह्याद्री सातपुड्यामध्ये असणार हे बंजर बसस्थान आणि या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या महाराष्ट्राचे सहकारी सर्व विचार मंचाचे सहकारी ब्रिगेड सर्व पदाधिकारी अध्यक्ष उपाध्यक्ष पश्चिम पट्ट्यातून सर्व ग्रामस्थ उपस्थित आज या ठिकाणी उपोषण करण्याची जी, जी, जी वेळ आलेली आहे याचं कारण की आज पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचे दिवस आहेत रस्ते तर खूपच खराब आहेत पण त्याच्यामध्ये ज्या काही गेष्ठी येण्याच्या ज्या काही प्रसंग आहेत त्या वेळेवर पोच होती नाही मग त्याच्यातून येणारा प्रसंग मग शाळेची मुलं असतील आता इतर व्यवसायदार असतील आणि त्याच्यातून होणारा नागन त्रास आणि याला अनुसरून ब्रिरसाग्रिकेडच्या माध्यमातून आज या ठिकाणी बेमुदत उपोषण याच ठिकाणी करण्यात येत आहे आणि ही वेळ येऊन परंतु येते त्याच्यासाठी जे उपोषण आहे की नक्की चाललंय काय रस्ते तर खराब आहेतच आहेत परंतु ज्या गाड्यांच्या ज्या सोयी आहेत याच्यावर देखील नियंत्रण राहिलं नाही आणि हे कुठेतरी व्यवस्थित चाललं पाहिजे म्हणून आज याच ठिकाणी हे बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून असेल इतर सर्व काही शाखा संस्था असतील त्यांच्या सहकार्याने सह आदिवासी समाज असेल इतर समाज असेल कारण मंचर हे पूर्व पट्ट्यामध्ये जर पाहिलं तर खालच्या साईडला येतं आणि भीमाशंकर आवठे पाहिलं तर हे पूर्व पश्चिम पट्ट्यामध्ये येतं आणि याच्या अंतर जर पाहिला तर आज चाळीस ते पन्नास किलोमीटर आहे आणि पन्नास किलोमीटर असल्याच्या नंतर तिकडे जाणारी जी एस टी ती एसटी जर दोन तास अर्धा तास लेट झाली तर तिथून जाणारा माणूस हा जंगलात जायचा असतो आणि वाघाची खूप भीती असते आणि याची कुणी शासकीय माणूस विचार करत नाही कोणी अधिकारी विचार करत नाही पुढारी विचार करत नाही नवे नवे तर आमदार असतील खासदार असतील हे देखील करत नाही आणि म्हणूनच हा प्रश्न याच ठिकाणी उगतो आणि हे इथून पुढे घडलं नाही पाहिजे म्हणून आज याच ठिकाणी तालुक्याचं भूषण विचार मंच व यांच्या माध्यमातून याच ठिकाणी हे बेमुदत उपोषण करण्यात येत आहे आणि हे जेव्हा या एस टी महामंडळाच्या कानावर गेलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा जी काही झाले असेल ते इथून पुढे आपण सुधरू आणि वेळेवर कस आपल्या सगळ्या सोयी लोकांना अडचण येणार नाही दखल घेऊन आपण अपन आपलं सहकार्य करावं आम्ही पण सहकार्य करतो तेव्हा वतीने भिर कर त्यांचं ते देखील आम्ही मनापासून अभिनंदन करतो की आपण जे आम्हाला सहकार्य दाखवलं त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन मी लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत लोकर लोक आज या ठिकाणी मनसर बस स्थानक आगारामध्ये जे बेरसा ब्रिगेड आणि आदिवासी विचार मंचा यांच्या वतीने जे आंदोलन करण्यात आलं होत वेळा प्रशासनाला पत्र व्यवहार करून आम्ही मागणी केली होती की एस टी वेळेवर सोडावी आमच्या विद्यार्थ्यांना महिलांना आभार वृद्धांना त्याचा त्रास होतो दोन दोन तीन तीन तास एस टी वेळेत पोहोचत नाही असे अनेक वेळा आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन त्याचा काही परिणाम झाला नाही परंतु आज जेव्हा आम्ही अमरण उपोषणाचा निर्णय घेतला त्यावेळी संबंधित एस टी महामंडळाचे अधिकारी असतील यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की यापुढे एस टी बस या वेळेत जातील वेळेत येतील त्या ठिकाणी कुठलाही हलगर्जीपणा होणार नाही असं लेखी निवेदन दिल्यामुळे आजचं हे अमरण उपोषण आम्ही स्थगित करीत आहोत अशी आमच्या बिरिसेच्या वतीने आणि आदिवासी विचार मच्या वतीने मी या ठिकाणी शाश्वती देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी या संघटनेच्या वतीने मंचर स्थानकामध्ये हे जे काही आमरण उपोषण केलं होतं हे उपोषण यासाठी केलं होतं की महामंडळाच्या वतीने जो महामंडळाचा जो गलफाप कारभार होता त्याच्या निषेधात आज ह्या लोकांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं या उपोषणाच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचंय हे जे यांनी केलं ते योग्य केलं कारण इथून मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी देखील वारंवार मंतर प्रमुख असतील एस सी साहेब असतील यांना पत्र व्यवहार करून काही गोष्टी मी सूचना पण दिल्या होत्या त्याच्यावरती त्यांनी काम पण केलं परंतु जो एस टी महामंडळामध्ये जो काही गलफाप कारभार चाललेला आहे ज्या काही मागण्या या ठिकाणी आज तुम्ही मांडल्या होत्या त्या पूर्ण करायचं आश्वासन आज या ठिकाणी डेप्युमेजर साहेबांनी दिलंय ना दिलाय ना ते मान्य आहे तुम्हाला सर्व काय हरकत नाहीये या उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र अध्यक्ष आंबेगाव आज या ठिकाणी एस टी महामंडळावर आम्ही अमर आपलं बेमौत उपोषण करायचं ठरवलं होतं आम्ही वेळोवेळी एस टी महामंडळाला पत्रव्यवहार करून त्यांनी दखल घेतली नाही ओढीची उत्तरं दिली त्यामुळे आम्हाला ही वेळ आली तरी आम्ही ज्या मागण्या त्यांना हे केल्या होत्या सांगितल्या हो होत्या त्या मागण्या आघाडी साहेबांनी आता आम्हाला सांगितलं का त्या आम्ही पूर्ण करू आणि इथून पुढं कधीच एस टी बंद होणार नाही औपा आणि जांभोरी त्या दोन्ही दुर्गम भागात जाणाऱ्या एसट्या आम्ही मुक्कामी असत्या वेळेवर सोडू आणि भीमाशंकर ला जाणारे असत्या आम्ही आठ फेऱ्या या पूर्वत करणार आहोत असं त्यांनी ग्वाही दिली त्यांचं मी धन्यवाद करतो आणि जांभोरी ग्राम विकास फाउंडेशन ने या उपोषणासाठी आम्हाला पाठिंबा दिला त्याचबरोबर इतर सहयोगी संघटना या ठिकाणी आहेत त्यांनी पण पाठिंबा दिला त्यांचं बी धन्यवाद निवेदन दिली

आणि आपला भीमाशंकरचा परिसर असेल या जांभोरी आऊपे आणि आसाने या भागातील सर्वच आपले जे बांधव आहेत त्यांनी यापूर्वीही आपल्या आगाराला जे निवेदन दिलं होतं त्याचा सखोल विचार करून आणि यापूर्वी आपण सत्तावीस तारखेला त्यांना हे उपोषण करू नका अशा आशयाचं एक पत्रही देण्यात आलेलं होतं त्यांची एकच मागणी होती की पाटण जांभोरी आणि आसाने आऊपे या आदिवासी भागात जाणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि प्रवाशांची केवळ बसेस उशिरा गेल्यामुळं जी गैरसोय होते ती गैरसोय होऊ नये यामुळं आपण आपल्या आगारातून आपल्या आप बसेस नियमित वेळी त्यांच्या फेऱ्या या नियोजित वेळी गेल्या पाहिजेत अशी त्यांची माफक अपेक्षा होती परंतु मी आपण सांगू इच्छितो की मंसर आगार हा नव्यानं निर्माण झालेला असून या ठिकाणी डिझेल पंपाची व्यवस्था नसल्यामुळं आणि राजगुरुनगर आणि नारायणगाव या दोन आगारावर या डिझेलचा भार असल्यानं या फेऱ्या काही अंशी उशिरा जात होत्या आणि ती खरोखरच गैरसोय होत होती परंतु आपण आता त्यांच्या ज्या फेऱ्या आहेत त्या अगदी नियोजित सोडण्याचं आगारातर्फे लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि भविष्यात मी या तालुक्याचाच आहे आणि माननीय विभाग नियंत्रक साहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार भीमाशंकर साठी ज्या आठ फेऱ्या आहेत त्याही आपण लवकरात लवकर पूर्वत सुरू केल्या तर आदिवासी भागात जाणाऱ्या प्रवाशांची नक्कीच सोय होईल आणि त्याचा ताण जांभोरी असेल असेल असतील या गाड्यांवर येणार नाही आणि पर्यायानं तो एक प्रकारे आपला संपूर्ण प्रश्न मार्गी लागेल यासाठी मी त्यांना आजही लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि लेखी स्वरूपात त्यांना पत्रही दिलेलं आहे भविष्यात आपल्या कुठल्याही बांधवांकडून ही बेमुदत उपोषणाची वेळ येणार नाही अशी मी सर्वांना खात्री देतो आणि थांबतो जय महाराज